नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांग महिला क्रिकेट स्पर्धेत सिंधुकन्यांचा डंका, महाराष्ट्र संघाचा मध्य प्रदेशवर विजय. महाराष्ट्राच्या इंडिया रेड संघात सिंधुदुर्गातील पाच दिव्यांग महिलांचा सहभाग. दिव्यांग Cricket Control Board of India आणि दिव्यांग व्हीलचेअर क्रिकेट असोसिएशनच्या सान्निध्याखाली मुंबई कांदिवली येथील सचिन तेंडुलकर जिमखाना मैदानावर घेण्यात आलेल्या D C C B I All Ability Cricket Championship स्पर्धेत महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट संघाने दमदार कामगिरी करीत चॅम्पियनशिपवर आपली मोहोर उमटवली. या संघात सिंधुदुर्गातील पाच दिव्यांग महिलांचा सहभाग होता. संघाच्या विजयात या दिव्यांग महिलांनी महत्त्वाचे योगदान दिले. या स्पर्धेत देशभरातील दीडशेहून अधिक दिव्यांग महिला पुरुष खेळाडूंनी सहभाग घेतला होता. दिव्यांग पुरुष क्रिकेट, दिव्यांग महिला क्रिकेट, व्हीलचेअर क्रिकेट, अंध क्रिकेट आणि मूकबधीर क्रिकेट अशा पाच विभागात ही स्पर्धा नऊ व दहा एप्रिल रोजी घेण्यात आली होती. दिव्यांग महिला क्रिकेट विभागातून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या संघात लढाई झाली. महाराष्ट्र दिव्यांग संघाला इंडिया रेड असे नाव देण्यात आले होते, तर मध्य प्रदेशच्या संघाला इंडिया ब्लू संघ असे नाव देण्यात आले होते. सांगलीची Jayashree Nakate woman of the match. या दोन्ही संघात झालेला सामना महाराष्ट्राच्या रेड संघाने उत्कृष्ट खेळाच्या जोरावर एकहाती जिंकला. विजेत्या संघाला रोख अकरा हजार रुपये, मानाचा चषक, पदक व प्रमाणपत्र असे पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. सांगलीतील जयश्री नकाते या दिव्यांग महिला खेळाडूने अष्टपैलू खेळी करीत वुमन ऑफ the मॅचचा बहुमान मिळवला. मध्य प्रदेश संघावर वीस धावांनी विजय.
नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना महाराष्ट्राच्या रेड इंडिया संघाने निर्धारित दहा षटकांच्या सामन्यात तीन गडी गमावून एकाहत्तर धावा जमविल्या. राजस्थानच्या इंडिया ब्लू संघाला हे आव्हान पेलवता आले नाही. पहिल्याच चेंडूवर बळी घेत इंडिया रेड संघाने इंडिया ब्लू संघाला जोरात धक्का दिला. या धक्क्यातून इंडिया ब्लू संघ सावरला नाही. इंडिया ब्लू संघाला दहा षटकांमध्ये आपले नऊ गडी गमावून केवळ पन्नास धावा जमविता आल्या. सिंधुदुर्गच्या पाच महिलांचा सहभाग. दमदार कामगिरी करत देशभरातील दिव्यांगांचा सहभाग असलेल्या या क्रिकेट स्पर्धेत विजेतेपद मिळवलेल्या महाराष्ट्र दिव्यांग महिला संघात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पाच खेळाडूंचा सहभाग होता. कर्णधार स्वाती भस्मे सांगली, तन्वी शिंदे पुणे, स्मिता गावडे सिंधुदुर्ग, प्राजक्ता माळकर सिंधुदुर्ग, जोस्पिन डिसोझा सिंधुदुर्ग, जयश्री नकाते सांगली, जयश्री गवळी कोल्हापूर, अनामिका म्हात्रे मुंबई, सुप्रिया तावडे कोल्हापूर, प्राजक्ता गावकर सिंधुदुर्ग, गीता एसराव गुजरात, जयश्री घोडके सांगली, छाया कोचरेकर सिंधुदुर्ग, सोनाली पवार सिंधुदुर्ग, तेजस्वी पुजारी मुंबई या दिव्यांग महिला खेळाडूंचा महाराष्ट्र संघात सहभाग होता. उत्कृष्ट खेळाडूंमध्ये सर्वांचे लक्ष वेधले. दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्ड ऑफ इंडियाच्या पश्चिम भारत प्रमुख व महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट संघाच्या कोऑर्डिनेटर रुपाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा संघ या संघातर्फे सहभागी झाला होता. देशभरातील दिव्यांग बांधवांसाठी घेण्यात आलेल्या या स्पर्धेत आपल्या दमदार कामगिरीमुळे महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट संघाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यापूर्वी भोपाळ येथे झालेल्या दिव्यांग महिला क्रिकेट स्पर्धेत पाच संघाने तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केले होते. दिव्यांग महिलांचा सिंधुदुर्ग जिल्हा संघ तयार करणार रुपाली पाटील. खरे तर महिला आणि क्रिकेट यांचे गणित जुळवणे फार कठीण आहे. त्याही दिव्यांग महिलांचा क्रिकेट संघ तयार करणे हे फार आव्हानात्मक काम होते. पण इच्छाशक्तीच्या जोरावर दिव्यांग महिलांनी हे आव्हान पेलवले आहे. जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांकडून आपल्याला अपेक्षित साथ मिळत असल्याचे अधिक काम करण्याची प्रेरणा मिळते. दिव्यांग महिला क्रिकेटपटू घडवीत असताना अनेकांचे मार्गदर्शन मिळाले. या महिलांना क्रिकेट खेळाचे रीतसर प्रशिक्षणही देण्यात आले आहे. सिंधुदुर्गातील महिला या खेळात पुढे येत असताना भविष्यात दिव्यांग महिलांचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संघ तयार करण्याचा आपला मानस आहे, असे साहस प्रतिष्ठानच्या अध्यक्षा तथा दिव्यांग महिला संघाच्या कोऑर्डिनेटर सौ रुपाली पाटील यांनी तरुण भारत संवादाशी बोलताना सांगितले. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त दादर प्रभादेवी या ठिकाणी सावली सहयोग संस्थाच्या वतीने अपंग व्यक्तीस व्हीलचेअर, कुबड्या, वॉकर वाटप करण्यात येणार आहे. तरी ज्या कोणा गरजू व्यक्तींना या व्हीलचेअर, कुबड्या, वॉकर पाहिजे असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर येत्या बारा एप्रिल दोन हजार चोवीसच्या आत संपर्क करावा. Rajesh Gholap, mobile number nine one six double seven two one five zero seven. रेफरमध्ये सरांना माझे नाव सांगा, प्रतीक लोखंडे. आवश्यक कागदपत्रे आहेत आधार कार्ड, झेरॉक्स व अपंग प्रमाणपत्र. कृपया हा मेसेज गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.